vaishnavi hagawane प्रकरणात पोलिसांची एकूणच भूमिका संशयास्पद असल्याची टीका होत असताना हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरीच्या वक्तव्यांमधून एक नाव समोर आलं ते म्हणजे jalinder supekar. डॉक्टर jalinder supekar यांचे पाठबळ असल्याचे दाखवत हगवणे कुटुंबियांनी सुनांना त्रास देणे सुरूच ठेवले. एवढंच काय तर याच सुपेकरांमुळे हगवणेंना पोलीस कारवाईची भीती सुद्धा राहिली नव्हती. त्यामुळे हे सुपेकर कोण असा प्रश्न अनेकांना पडलाय. ज्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर jalinder supekar हे वैष्णवीची सासू लता हगवणेचे भाऊ अर्थात शशांक हगवणेचे मामा आहेत. ते सध्या कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. मयुरीने jalinder supekar यांचे नाव घेतल्यानंतर हगवणे कुटुंबाला सुपेकरांचा पाठिंबा होता असं म्हणत त्यांच्यावर अनेकांनी आरोप केलेत. यासोबतच jalinder supekar या शशांकच्या IG मामांवर 500 कोटींच्या स्कॅम संदर्भात चौकशी सुरू आहे. एवढंच नाही तर जळगावमध्ये PSI Sadre जे होते त्यांना या IGनेच त्रास दिल्याचे पत्र लिहून त्यांनी आत्महत्या करणार असल्याचं म्हटलं होतं, असा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. दरम्यान मागील 2 वर्षांपासून मी तुरुंग विभागात प्रतिनियुक्तीवर कार्यरत आहे. त्यामुळे कार्यकारी पोलीस दलातील कोणताही घटक माझ्या नियंत्रणाखाली नाही. माझा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही. सत्य समोर यायला हवं, मी चौकशीला तयार आहे असं म्हणत जालिंदर सुपेकरांनी या प्रकरणापासून हात झटकले आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या थोडक्यात जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.